महाराष्ट्र चॅम्पियन आहे वजनी गटात तिच्या बेचाळीस किलो आणि बेचाळीस किलोलाच योगासन मध्ये महाराष्ट्र पहिला नंबर केला. टाळ्या वाजवा झाला त्यासाठी. आणि गाडेकर पुढे एक मिनिट. पायल गाडेकर, बुलढाणा जिल्हा, बुलढाणावरून आले पायल गाडेकर, टाळ्या वाजवा. आणि खरात पैलवान पुढे, खरात खरात एक मिनिट, खरात माळशिरस तालुका, बरोबर आहे का? टाळ्या वाजवा जरा टाळ्या. आता आपल्याला एक काम करायचं आहे, एक मिनिट हो. सुरुवातीला ह्या खरातची आणि वैष्णवीची कुस्ती लावायची, त्याच्यातून जिंकल तिच्याबरोबर त्या पायलची कुस्ती लावायची. वाजवा हलगेवाले, चला. एक हजारातली दोन नंबरची कुस्ती.
हो हो
मोरे हात वर कर, हो हो हो, हात वर कर, चालू करा कुस्ती.
हो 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 हो. पडणाराला पण संतोष यावा.